नमस्कार. वारीचा सोहळा म्हणजे भक्ती आणि परंपरेचा एक अद्भुत संगम, नाही का? काटेवाडीतील मेंढ्यांचं रिंगण.
हो, मेंढ्यांचं रिंगण. अम, ही केवळ म्हणजे अ, एक परंपरा नाही आहे.
हम्म
यामागे श्रद्धा आहे, इतिहास आहे आणि एका विशिष्ट समाजाच्या भावना यात गुंतलेल्या आहेत असं वृत्तांतात म्हटलंय.
बरोबर. जशी वारकऱ्यांमध्ये विठ्ठलाच्या भेटीची ओढ असते, तशीच काहीशी ओढ ह्या मेंढ्यांच्या रिंगणात पण जाणवते असं वाटतं ते दृश्य बघून.
नक्कीच.
वृत्तांतात वर्णन आहे की एक मेंढपाळ मेंढीला अगदी लहान बाळासारखं खांद्यावर घेतो आणि अ, ते दृश्य खूप हृदयस्पर्शी आहे.
हो. हो, आणि मग हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत विठ्ठल नामाचा तो गजर आणि त्या गजरात मेंढ्या अगदी शिस्तीत म्हणजे गोल फिरून रिंगण पूर्ण करतात.
हां. हो, म्हणजे पालखी थांबते काही काळ यासाठी.
अगदी, पालखी थांबते आणि हा सोहळा पाहण्यासाठी भाविक जमतात.
आणि मग ती धडपड सुरू असते पादुकांना स्पर्श करण्याची, एक झलक पाहण्याची.
बरोबर. वृत्तांतानुसार त्या क्षणाची ओढच वेगळी असते.
पण या परंपरेमागे नेमकी कथा काय आहे? वृत्तांतात काही उल्लेख आहे का?
हो, आहे ना. एक कथा सांगितली जाते यामागे. म्हणजे बघा, पूर्वी काय व्हायचं की धनगर समाजाच्या मेंढ्या मोठ्या प्रमाणात आजारी पडायच्या, कळपाच्या कळप मृत्युमुखी पडायचे.
हं. अरे बापरे!
तेव्हा एका धनगर बांधवाने, म्हणजे तो खूप हताश झाला होता, त्याने संत तुकाराम महाराजांच्या पालखीला साकडं घातलं.
साकडं घातलं म्हणजे?
साकडं म्हणजे एक प्रकारे कळकळीची प्रार्थना केली, नवस केला की आमच्या मेंढ्या वाचू देत, त्यांचं आरोग्य सुधारू देत.
हं. अच्छा.
आणि मग असं म्हणतात की महाराजांच्या आशीर्वादाने त्या मेंढ्या बऱ्या झाल्या.
हं.
आणि मग कृतज्ञता म्हणून तेव्हापासून पालखीपुढे मेंढ्यांचं गोल रिंगण घालण्याचीही प्रथा सुरू झाली.
म्हणजे ही एका समुदायाच्या संकटातून त्यांच्या प्रार्थनेतून उभी राहिलेली परंपरा आहे.
अगदी. आणि काटेवाडीमध्ये जेव्हा पालखी विसावते, रथात ठेवली जाते, तेव्हा बस स्थानकासमोर हे पहिलं गोल रिंगण होतं.
काय सांगताय! म्हणजे श्रद्धेचं सामर्थ्य किती मोठं आहे हे यातून दिसतं.
नक्कीच.
आणि वृत्तांतात असेही म्हटलंय की फक्त मेंढ्याच नाही, तर गायी, शेळ्या असे इतर प्राणी पण सहभागी होतात यात.
हो हो, हे पण एक वैशिष्ट्य आहे त्याचं. म्हणजे केवळ मेंढ्यांपुरतं मर्यादित नाहीये हे.
खरंच खूप वेगळा आहे. आणि किती वेळ चालतो हा सोहळा साधारणपणे?
फार नाही, म्हणजे साधारणपणे दहा ते बारा मिनिटांचा असतो हा क्षण.
फक्त दहा बारा मिनिटं?
हो, पण तो अनुभव घेण्यासाठी राज्यभरातून भाविक येतात असं वृत्तांतात आवर्जून नमूद केलं आहे.
हम्म यावरून कळतं की वारीतला प्रत्येक क्षण किती महत्वाचा आणि अर्थपूर्ण असतो वारकऱ्यांसाठी.
अगदी, जणू काही विठ्ठल कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांच्यासमोर येतोय किंवा कोणत्या तरी घटनेतून त्यांना भेटतोय.
बरोबर. वृत्तांतात जगन्नाथपुरी यात्रेचा उल्लेख आहे गर्दी आणि श्रद्धेच्या बाबतीत. पण हे काटेवाडीचं रिंगण
म्हणजे गर्दी आणि श्रद्धा तर आहेच, पण हे मेंढ्यांचं रिंगण वारीला एक वेगळी भावनिक ओळख देतं.
प्राणी आणि मनुष्य यांच्यातलं ते नातं दाखवतं.
खरे. म्हणजे काटेवाडीतलं मेंढ्यांचं रिंगण हा केवळ एक सोहळा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
न्यूज एटीन लोकमतच्या वृत्तांतानुसार ते श्रद्धा, इतिहास आणि एका समुदायाच्या सामूहिक प्रार्थनेचे एक जिवंत प्रतीक आहे. वारी परंपरेतला एक अविभाज्य भाग.
अगदी बरोबर. आणि यातून एक विचार खरंच खूप महत्वाचा वाटतो.
कोणता?
बघा, इथे प्राण्यांचं आरोग्य, त्यांचं कल्याण थेट श्रद्धेशी जोडलं गेलंय, एका मोठ्या धार्मिक परंपरेशी.
हम्म.
मग हाच धागा पकडून आपण विचार करू शकतो की आपल्या आजूबाजूला किंवा इतर संस्कृतींमध्ये असे अजून कोणते संदर्भ असतील जिथे पशुधन किंवा की पर्यावरणाचं रक्षण हे अध्यात्माचा किंवा धार्मिक आचरणाचा भाग मानलं जातं.
बरोबर.
आणि अशी जी जोडणी असते त्याचा त्या त्या समाजाच्या मूल्यांवर आणि निसर्गाशी असलेल्या त्यांच्या नात्यावर नेमका काय परिणाम होत असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.